प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. एक आपल्याला दिसते, दुसरीकडे मात्र आपल्याला बघावं लागतं. कारचा ड्रायव्हर खूप महागड्या गाड्या चालवतो, पण स्वतःच्या घरी जाताना मात्र चालतच जातो. जो माणूस करोडो रुपयांचं रक्षण करतो,
बाबा, मला क्लासमधनं बाईंनी काढलं.
का रे बाळा?
कारण तुम्ही वेळेवर फी नव्हती भरली.
त्याच्याकडे मात्र वेळेला पैसे नसतात. जो तुमच्याकडे अर्ध्या तासात जेवण पोचवतो, अहो, ते इथं वर फूडची डिलिव्हरी करायला आलेलो.
अरे, इकडं कुठं? अच्छा, हो. आणि जेवण वगैरे झालं का नाही तुझं?
नाही बाबा, दिवसभर डिलिव्हरी केली की आपल्याला रात्रीचं जेवण भेटतं ना. त्याच्या नशिबात मात्र एक वेळचं जेवण असतं. जो तुमच्यासाठी मोठ्या मोठ्या इमारती उभ्या करतो, त्याच्या घराचं छत मात्र गळत असतं. आपल्याला खळखळून हसवून आनंद देणारा विनोदी कलाकार एकांतात मात्र कुठेतरी दुःखी होऊन रडत असतो. म्हणून म्हणलं ना, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. एक आपल्याला दिसते, दुसरीकडे आपल्याला बघावं लागतं.